नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मालेगाव महानगरपालिका मालेगाव नाशिक यांच्या अंतर्गत महानगरपालिकेमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान एकात्मिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण सोसायटी माले मालेगाव यांच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया आहे. पाहू शकता, दहावी पास उमेदवारांसाठीची राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अंतर्गत मालेगाव महानगरपालिका मालेगाव भरती प्रक्रिया लोकमानधन ठोक मानधन पद्धतीने खालील पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. पदाचं नाव आहे समुदाय समन्वयक कम्युनिटी कॉर्डिनेटर म्हणून आहे, महिलांसाठी आहे. एकूण तेहतीस जागा. शैक्षणिक पात्रता दहावी पास, वयाची पात्रता एकवीस ते पंचेचाळीस वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. पेमेंट स्केल पाहू शकता, पाच हजार प्रतिमहा पेमेंट आहे. यामध्ये पाहू शकता सदर पदास मंजूर आराखडा सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाकरता महाराष्ट्र शासनाकडून निधी प्राप्त झालेला आहे. यानुसार अर्ज करण्याची प्रोसेससुद्धा देण्यात आलेली आहे. प्रतिमहा पाच हजार इतकं मानधन यासाठी दिलं जाईल. समुदाय समन्वयक कम्युनिटी कॉर्डिनेटर या पदासाठी एकूण तेहतीस जागा महिलांसाठी असणार आहेत. अनुभवी व उच्च शैक्षणिक बारावी पास अर्हताधारकास प्राधान्य दिलं जाईल. यामध्ये म्हणजे दहावी पास पात्रता आवश्यक आहे, पण बारावी असणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल यामध्ये. त्याचबरोबर पाहू शकता, अर्ज करण्यासाठी उमेदवारांच्या विहित नमुन्यातील अर्ज आवश्यक कागदपत्रांच्या छायांकित सत्यप्रतीसह आपले अर्ज राष्ट्रीय आरोग्य अभियान आरोग्य विभाग जुने आयुक्त कार्यालय मालेगाव महानगरपालिका मालेगाव इथे सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस ते तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सकाळी सायंकाळी पाच वाजेपर्यंत पाठवायचे आहेत, जमा करायचे आहेत. यानुसार पाहू शकता निवड पद्धत सांगण्यात आलेली आहे. या पदांकरता एकवीस वर्ष पूर्ण झालेली महिला असणं पात्र असणार आहे. म्हणजे कमीत कमी वयाची पात्रता एकवीस वर्ष आवश्यक आहे. अर्जाचा फॉर्मॅट देण्यात आलेला आहे, पाहू शकता. हा जो अर्जाचा फॉर्मॅट आहे त्याला प्रिंटआउट काढून तुम्ही दिलेल्या ॲड्रेसवर जाऊन तुम्ही तुमचा अर्ज सबमिट करू शकता. तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज सबमिट करणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने याची भरती प्रक्रिया आहे. मालेगाव महानगरपालिका मालेगाव यांच्या अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकता ऑफलाईन पद्धतीने. अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.